एकीकडे राष्ट्रवादी नोटबंदी विरोधामध्ये आंदोलनं करते, तर दुसरीकडे पालघरमध्ये नोटबंदीच्याच विरोधात काँग्रेस रस्त्यावर उतरली आहे. महिला काँग्रेसच्या वतीनं पालघरमध्ये थाळीनाद मोर्चा काढण्यात आला. मोर्चात सरकार विरोधात घोषणाबाजी करत नोटबंदीचा निषेध करण्यात आला. चलन तुटवडा सरकारनं सोडवावा अशी मागणी महिला काँग्रेसच्या वतीनं करण्यात येते. शहरातल्या हुतात्मा स्तंभापासून सुरू झालेला हा मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला.
जेवढी मोठी नोट तेवढा भ्रष्टाचार जास्त. तर आम्ही मोदीजींना विचारू इच्छितो की हे पेटीएम, एटीएम आमच्या पालघर जिल्हा पूर्ण अर्धा रुरल आणि अर्धा नागरीकरण आता होत आहे. कोणालाही पेटीएम वापरता येत नाही, एटीएम वापरता येत नाही. या पेटीएम आणि एटीएम कंपन्यांना दोन टू पॉईंट फाय पर्सेंट द्यायचे, तर आम्ही जर शंभर रुपयावर दोन अडीच रुपये जर खर्च करायचा असेल तर आमची गरीब जनता काय करणार?